आज 16 मार्च 2025 वार रविवारच्या शेतकऱ्यांसाठीच्या महाराष्ट्रातील झटपट 30 महत्त्वाच्या घडामोडी. द्राक्षी हंगाम 70% आटोपात. सोलापूर विभागात मेच्या मध्यापर्यंत विक्री सुरू राहण्याची शक्यता. द्राक्षांना मिळतोय यावर्षी विक्रमी भाव. नंदुरबार, वाशिम, बुलढाणा जिल्ह्याचे राज्यात सर्वात कमी दरडोई उत्पन्न. राज्यातील प्रत्येक नागरिकांवरती 82,000 रुपयांचे कर्ज. मुंबई, ठाणे, पुणे महानगर पुढे तर ग्रामीण महाराष्ट्र खूपच मागे असल्याची भावना. कांद्याचे दर पडल्याने रास्ता रोको. कांद्याच्या दरात घसरण झाल्याने उत्पादन खर्च निघणे मुश्किल झाले आहे. त्यामुळे शेतकरी आक्रमक होत असल्याचे सगळीकडे पाहायला मिळत आहे. राज्यात 2024मध्ये 2706 शेतकऱ्यांची आत्महत्या. अमरावती, छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक आत्महत्या. सरकारचं मात्र याकडे आहे दुर्लक्ष. हळदीचे उत्पादन 80,000 टनांनी घटण्याची शक्यता. 85% क्षेत्रांवरील हळदीची काढणी अखेर उरकली. हंगाम अंतिम टप्प्याकडे सुरू झाल्याची माहिती. काजू बीचे दर स्थिर. प्रति किलो 165 ते 175 रुपयांची खरेदी. जिल्ह्यात काजूला चांगला भाव मिळत असल्याने कोकणात शेतकऱ्यांचं सध्या अतिशय चांगले उत्पादन. खानदेशात मका आवकेत वाढ. मक्याची आवक वाढल्यामुळे भाव देखील मिळतोय तेजीत. साधारणतः 2100 ते 2300 रुपये क्विंटल मक्याला भाव महाराष्ट्रात मिळतोय सर्वाधिक. सोयाबीन निर्यात अनुदानाची मुख्यमंत्र्यांची केंद्राकडे मागणी. देशात सोयाबीनची दरात दबावात आहे, सुधारणा होण्यासाठी सरकारचे प्रयत्न. दूध अनुदान रखडले. शेतकऱ्यांचे 152 कोटी अजूनही थकले. पुणे जिल्ह्यातील 5 लाख शेतकऱ्यांचे अनुदान थकवल्याची माहिती. 152 कोटी कधी मिळणार याकडे लक्ष. केळीच्या दरात घसरण सुरू. खानदेशात कमाल दर 1600 रुपये प्रति क्विंटलवरती. केळीचे दर कडकडल्याने उत्तर महाराष्ट्रात शेतकरी आहे मोठ्या संकटात. सांगली जिल्ह्यातून द्राक्षाची 10,000 टन निर्यात. गतवर्षीच्या तुलनेत निर्यात वाढण्याचा अंदाज, मात्र वाहतुकीस अडथळा होत असल्याने गती आहे कमी. ऊस तोडणी बिलात कपात करू नका, साखर आयुक्तालय देणार साखर कारखान्यांना सूचना. तोडणी दर 50% वाढवून मिळावी यासाठी शेतकऱ्यांचे प्रयत्न. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यासाठी काय घाबरता, मुनगंटीवारांनी दिले आव्हान. शक्तीपीठ करा पण पहिले पाणंद रस्ते करा, मुनगंटीवार त्यांच्याच महायुती सरकारवरती संतापल्याची भावना.
उष्णतेचा पारा वाढल्याने कलिंगडाची विक्री तेजीत. कलिंगडाला मिळतोय चांगला भाव, साधारणतः 40 ते 60 रुपये किलो प्रति किलो भाव. उन्हाळी कांद्यामुळे भावात स्वस्ताई. ढोबळी मिरची, भुईमुग शेंगाचे दर घसरले. हिरवी मिरची, घेवडा, मटार महाग. मार्केट यार्डामध्ये 100 ट्रकांची झाली आवक, त्यामुळे भाव गडगडण्याची शक्यता.